नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. अहमदनगरच्या बुऱ्हाणनगर येथील सरपंच रावसाहेब कर्डिले यांना स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सोहळा शनिवारी नगर शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी पार पडला. या सरपंच सेवा संघाचे संस्थापक बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण केलं गेलं. माजी मंत्री शिवाजी कर्डिले तसेच ग्रामपंचायत सदस्य शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गावचा विकास करण्याचं काम केलं जात आहे. 15वा वित्त आयोग, दिव्यांग निधी, घनकचरा व्यवस्थापन यांसह 3 कोटींचं गावात मंगल कार्यालयाचं काम सध्या सुरू आहे. संपूर्ण गाव हे सहकार्य करत असल्यामुळे गावात काम करण्याची ऊर्जा मिळतीये. गावात माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्यामुळे भरपूर निधी मिळाला असून गाव विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे आज स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं आदर्श पुरस्कारानं सरपंच रावसाहेब कर्डिले यांचा गौरव केला गेला.
मी रावसाहेब तुळशीराम कर्डिले, सरपंच बुऱ्हाणनगर. माननीय माजी मंत्री शिवाजीराजे कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बुऱ्हाणनगर गावचा सगळा विकास त्यांच्या मार्गदर्शनाखालीच होतो. आमचा जो विकास आहे, आमच्या गावाची एकी असल्यामुळं कोणत्याही कामाला अडथळा येत नाही. 15 वित्त आयोग असो, 5% दिव्यांग निधी असो, कोणताही कार्यक्रम असो, आज आमच्या जवळजवळ 3.5 कोटीचं आज जवळजवळ मंगल कार्यालय साहेबांच्या, आमदार साहेब शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आत्ता सध्या सुरू आहे. आमचं पाणी घनकचरा पाणी विल्हेवाटवर 48 लाखाचा आत्ताच आमचं काम पूर्ण झालेलं आहे. आमच्या गावात विरोध नसल्यामुळं आमचा निधी आम्हाला पुरत नाही, उलटा आणखीन कसा जास्त निधी मिळेल याची आम्ही वाट बघत असतो. काही काही गावात विरोध असल्यामुळं तो त्यांचा निधी मागं जातो, पण आम्हाला निधी पुरत नाही. कारण की याचं एकच कारण म्हणजे आमच्या गावात खूप एकी आहे आणि सगळं शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम चालतं. त्याच्यामुळं कामं करायला कोणतीही अडचण येत नाही, एकही विरोध होत नाही, ग्रामपंचायत सदस्यांचा विरोध नाही, काय नाही. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने आमचे जोरदार कामं चालले आणि गावाचा मोठ्या प्रमाणात विकास माननीय आमदार शिवाजीराजे कर्डिले साहेबांच्या माध्यमातून सगळे कामं चाललेले आहेत. अशीच भरभराट आमच्या बुऱ्हाणनगरची होत आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
तुम्ही आता पुरस्कार भेटला, तुम्हाला काय वाटतं पुरस्कार भेटला पुन्हा?
मला पुरस्कार भेटला, माझ्या मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं. 2 दिवसापूर्वी मला 3 दिवसापूर्वी बाबासाहेब पावसेंचा फोन आला. मी गाडी चालवत होतो, ते म्हणले थांबा जरा, मग तुमचा एक फोटो असला तर फोटो टाका. तर मी म्हणलं फोटो काय लगेच नाही आहे. ते म्हणले संध्याकाळपर्यंत पाठवता येत असला तर पाठवा, नाही तर मग DPला तुमचा फोटो येतो लगेच घेतो, फक्त तुमचं नाव आणि पत्ता द्या. मी लगेच नाव पत्ता त्यांना टाईप करून पाठवला. त्यांनी 2 दिवसात मला सगळं नियोजन सांगितलं. मग मी गावातल्या काही मंडळीला सांगितलं असं असं, मी व्हॉट्सअप ग्रुपला टाकलं. मग ते म्हणले आपण असा असा कार्यक्रम आहे. मग आम्ही सगळेजण आलो. अजून लोक आले असते पण म्हणलं जास्त गर्दी नको वाढायला, अजून कामाचं नव्या उमेदवानी लोक येणार होते, पण मी म्हणलं आपण आता मोठा कार्यक्रम गावात घेऊ.
नव्याने उमेदीने
मग ठराविक
अजून नवीन उमेदीने काम करू.
आणि मला पुरस्कार मिळाल्यामुळं आता आणखीन कामाची 2 वर्षे माझ्याकडे अजून आहेत, भरपूर जास्तीत जास्त कसे कामं करता येईल याच्यावर माझं लक्ष राहील, गोरगरिबांकडे लक्ष राहील.
पुढील काळात गावात अशीच विकासाची गंगा सुरूच ठेवू असं प्रतिपादन सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.